कुणाल कामरा वाद, खार हॉटेलमध्ये तोडफोड, बारा शिवसेना कार्यकर्त्यांना अटक. विरोधाभासात्मक कवितेवरून उठलेला भडकाऊ वाद, राहुल कनाल यांना अटक. खार येथील the uni continental हॉटेलमध्ये प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या कार्यक्रमादरम्यान झालेल्या तोडफोड प्रकरणी खार पोलिसांनी शिवसेना शिंदे गटाच्या बारा कार्यकर्त्यांना अटक केली आहे. या घटनेनंतर आणखी अठरा लोकांवर देखील ताबा घेण्यात आला असून राहुल कनाल, कुणाल सरमळकर, अक्षय पनवेलकर आणि इतरांचे नावे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर विडंबनात्मक कविता सादर केल्यामुळे शिवसेनेच्या समर्थकांमध्ये आक्रोश पसरला. कार्यक्रमाचा व्हिडिओ यूट्यूबवर व्हायरल झाल्यानंतर रविवारी रात्री खार येथे हॉटेलमध्ये समर्थकांनी धडक देत हल्ला केला आणि क्लबमधील खुर्च्या, ट्यूबलाईट्स व सेटची तोडफोड केली. यामुळे हॉटेलमध्ये मोठी अफरातफरी निर्माण झाली. पोलिसांनी या तोडफोड प्रकरणी चौकशी सुरू ठेवली असून आरोपींवर कठोर कारवाई केली जात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.